अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तर आता तुम्ही वर एक चित्र बघितलंच असेल, किती छान असं कृष्णाचं चित्र आहे. म्हणजेच तुम्हाला सुद्धा वाटत असेल की मला पण असाच एखादा कृष्णासारखा रामासारखा पुत्र असावा, ज्याचा की तिन्ही लोकी झेंडा असं म्हणतात. प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की माझा मुलगा हा खूप सुशील व्हावा, तो गुणवान व्हावा किंवा तो रामासारखा कृष्णासारखा असावा, त्याच्या तिन्ही लोकी म्हणजे त्याची कीर्ती असावी, असं प्रत्येकाला वाटते. प्रत्येकाला वाटते मला एक छान असं संतान प्राप्ती व्हावी. तर आता आहे 16 ऑगस्ट. 16 ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी. शुक्रवारी आहे पुत्रदा एकादशी. तर पुत्रदा एकादशी दिवशी तुम्हाला जर संतान होत नसेल किंवा तुमचा रिपोर्ट जर नॉर्मल असेल तरी पण तुम्हाला मूल होत नसेल, तर आज आपण ही पुत्रदा एकादशी दिवशी काही आपल्याला सेवा करायची आहेत. ह्या सेवा केल्यानंतर तुम्हाला संतान प्राप्ती नक्कीच होईल. तर कोणत्या सेवा ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, आपल्याला जोडीने स्वामीच्या केंद्रात जायचं आहे. तुमच्या जवळ आसपास जर स्वामीचं केंद्र नसेल तर तुम्ही कुठेही प्रभू श्रीरामाच्या मंदिरात जाऊ शकता किंवा विठ्ठलाच्या मंदिरात जाऊ शकता, कृष्णाच्या मंदिरात जाऊ शकता, महादेवाच्या मंदिरात जाऊ शकता. म्हणजे इथं काय, इथं फक्त मंदिरात जायचं आहे आपल्याला. मग तू कुठल्या का हा मंदिरात असाना, कारण देव हा सर्व चराचरात देव आहे, अनुरेणू देव आहे. त्यामुळं तुम्हाला फक्त त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठेवायचा आहे आणि तुम्हाला मंदिरात जायचं आहे. मंदिरात तुम्हाला खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं आहे. तुम्ही म्हणाल की खडीसाखर आणि नारळ कशाला, कारण देव हा फक्त भावेचा भुकेलेला असतो. परंतु आपल्याला मंदिरात जाताना देवाला काहीतरी गोड म्हणून खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचे आणि घेऊन गेल्यानंतर आपल्याला देवासमोर आपली इच्छा सांगायची की मी संतान प्राप्तीसाठी ही उपाय करत आहे आणि तुम्ही मला त्यात लवकरात लवकर फळ द्या, मला संतान सुख द्या, ही मी तुमच्या चरणी प्रार्थना करते आणि मी माझी संकल्पयुक्त सेवा करत आहे असं म्हणा. कारण इथं आपल्याला आता संकल्प घ्यायचा आहे आणि संकल्पयुक्त सेवा करायची, म्हणून आपल्याला ह्या मंदिरात जायचं आहे. मंदिरातून जाऊन आल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे एकादशी दिवशी आपल्याला ही सेवा करायची. आदल्या दिवशी म्हणजे दशमी दिवशी तुम्ही मंदिरात जाऊन आलं तरीही चालेल. नंतर महाराजांचे दर्शन घेऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं, एकादशी दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता बाळकृष्णाची मूर्ती तर सर्वांच्या घरी असेलच, कारण लग्न झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला भांड्यावर देतात, त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती कंपल्सरी तुमच्या घरी असेल. आणि नसेल तर काय करायचं, नसेल तर भगवान कृष्णाची किंवा रामाची किंवा विठ्ठलाची कुणाची जरी मूर्ती असेल तरी तुम्ही त्यांच्यावर अभिषेक केला तरीही चालेल. तर आता अभिषेक करताना काय करायचं, तर प्रथम आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचे. तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर स्वामी सवन नित्यसेवेत आहे, जर नसाल तर तुम्ही नाही म्हटलं तरी चालेल. मग स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ यांचा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. नंतर एक माळ आपल्याला संतन गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही यूट्यूबवर बघा, तुम्हाला हा संतन गोपाळ मंत्रही म्हणेल आणि स्वामी केंद्रात असेल तर तुम्हाला नित्यसेवेत हा मंत्र मिळून जाईल. 16 वेळा आपल्याला पुरुषसूक्त म्हणायचं आहे, एक वेळ आपल्याला स्त्रीसूक्त म्हणायचं आहे आणि आपल्याला लास्ट नंतर फलश्रुती म्हणायची. फलश्रुती ही आपल्याला लास्ट म्हणायची आणि फलश्रुती म्हणताना आपल्याला अभिषेक करायचा नाही. तुमच्याकडं जर गळती असेल तर तुम्ही त्याने अभिषेक केला तरी चालेल, नाहीतर इथं चमच्याने केला तरीही चालेल. आपल्याला हे म्हणायचे. नंतर 11 वेळा आपल्याला रामरक्षा म्हणायची. रामरक्षा पूर्ण म्हणायची नाही आपल्याला, लास्टपर्यंत 9पर्यंतच आपल्याला रामरक्षा म्हणायची. तर आता हे सर्व अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ते तीर्थ म्हणून नवरा बायकोनच ते प्यायचं आहे. ते तीर्थ दोघांनी प्यायचं आहे, तुम्ही दुसऱ्याला कोणालाही ते तीर्थ देऊ नका. आणि अभिषेक करताना एक माळ तुम्ही नवऱ्याने धरली आणि दुसरी बायकोने धरली तरीही चालेल, माळ कुणीही धरली तरीही चालेल, परंतु अभिषेक आपल्याला कंपल्सरी 40 दिवस हा अभिषेक आपल्याला करायची. ही सेवा आपल्याला 40 दिवस कंटिन्यू करायची. तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर त्या दिवशी तुम्ही सोडली तरीही चालेल, परंतु 40 दिवस आपल्याला ही कंटिन्यू सेवा करायची. तर ही 40 दिवसात तुम्हाला फरक नक्कीच पडेल. परंतु ह्या सेवा तुम्ही पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने करा. सेवा करताना नवरा बायको दोघे जवळ असणे खूप आवश्यक आहे, कारण अभिषेक करताना दोघांनी अभिषेक करायचा आपल्याला. तर एखाद्या वेळेस जर ॲडजस्ट झालं किंवा एखाद्या वेळेस काय कारणास्तव तुमचा पती तुमच्याजवळ नसेल तर ॲडजस्ट होऊ शकतं, परंतु कंपल्सरी तुम्ही दोघांनी मिळून ही सेवा नक्कीच करा. बाकी ह्यात कोणतेही नियम नाहीत, फक्त तुम्हाला 40 दिवस मांसाहार हा करायचा नाही, कारण तुम्ही तेवढं तर करू शकता ना, मांसाहार तुम्ही करू नका. तर बाकी कोणताही नियम ह्या सेवेमध्ये नाही, त्यामुळे तुम्ही ह्या सेवा नक्कीच करा. तसेच तुम्हाला एकादशी दिवशी कुठल्या सेवा करायच्यात, तर एकादशी दिवशी तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्रच फक्त म्हणायचा आहे. आणि जर येत असेल तर तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणलं तरी चालेल, पुरुषसूक्त श्रीसूक्त म्हणले हे तरीही चालेल. आणि आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीपाशी तुळशीपत्र आपल्याला अर्पण करून द्यायचं आहे. आणि एकादशी दिवशी तुम्ही एक वेळा विष्णू सहस्रनाम अवश्य म्हणा, कारण तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून दिलं तरीही चालेल. ह्या काही सेवा होत्या ती तुम्ही ह्या सेवा नक्कीच करा, कारण पुत्रप्राप्तीसाठी आपल्याला सेवा खूप महत्त्वाची आहे. कारण सेवा केली तरच मेवा भेटते असं म्हणतात. म्हणून तुम्हाला खूप प्रयत्न करून जर पुत्र होत नसेल तर ह्या पुत्रदा एकादशीपासून तुम्ही सुरुवात करा, कारण वर्षातून एकदाच हा पुत्रदा एकादशी येतो. एखाद्या 6 महिन्यातून पण येते असं म्हणतात, परंतु एवढ्या दिवस वाट बघण्यापेक्षा उद्याची जी पुत्रदा एकादशी आहे त्या दिवशी तुम्ही ही सेवा करा आणि तुम्हाला पण स्वामी करो तुम्हाला पण कृष्णासारखा रामासारखा पुत्र हो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.